नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठ्यांना ओबीसीतून सरसकट आणि सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या वर्षभरापासून आंदोलन करणारे, गेल्या वर्षभरात 5 वेळेस आमरण उपोषण आंदोलन केलेले मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कालच आपण आता मराठवाडा मुक्ती दिनापासून परत आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा केली आहे. मनोज जरांगे पाटील हे 16 नोव्हेंबरला रात्री 12 नंतर आपलं उपोषण सुरू करणार असल्याचीही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मनोज जरांगे पाटील आणि बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांच्यातलं वाकयुद्ध सुरूच आहे. राजेंद्र राऊत यांनी विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांना पत्र लिहून विशेष मराठा आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी केली आहे. आणि परवा त्यांनी ज्यावेळेस ही मागणीचं पत्र तयार करून आपण अध्यक्षांकडे पाठवत नसल्याची त्यांनी घोषणा केली होती, त्यावेळेस त्यांनी आपण 23 सप्टेंबरपासून सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत बार्शी येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याची घोषणा केली. मात्र त्यांनी आज परत थोडा त्यात बदल केला आहे आणि आता ते उद्यापासून म्हणजे 12 सप्टेंबरपासून सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत बार्शी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलन करणार आहेत. त्यांचं आंदोलन ही सर्व पक्षाच्या नेत्यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं की नाही याबाबतची काय भूमिका आहे ही <clears throat> मागणी त्यांनी केली असून प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी प्रमुखांनी आपलं स्पष्टीकरण द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. <clears throat> आता त्यांचं हे ठिय्या आंदोलन त्यांनी अगोदर का घेतलं तर त्याची त्यांनी बोलत बोलत कल्पनाही दिली की कदाचित ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्र विधानसभेसाठीची <clears throat> आचारसंहिता लागू होईल, निवडणूक घोषणा होईल, त्यामुळं आपण ठिय्या आंदोलन 23 ऐवजी 12 सप्टेंबर पासूनच सुरू करत असल्याचं म्हटलं आहे. इकडं निवडणुका जसं जवळ येत आहेत तसे पालकमंत्री तथा परांडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तानाजी सावंत यांचेही त्यांच्या आपल्या मतदारसंघात संवाद दौरे सुरू झालेले आहेत. परवा <clears throat> मग या ह्याच्यातच पूर्वी मंजूर झालेली कामं, त्याचं भूमिपूजन, नवीन घोषित झालेल्या कामाचं शुभारंभ असे कार्यक्रम सुरू केले आहेत. परवा परांडा तालुक्यातील <clears throat> खंडेश्वरवाडी या प्रकल्पाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला खंडेश्वरवाडी येथील तरुण शेतकरी वर्ग ज्यांनी गेल्या 2-3 आठवड्यापूर्वी हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू करा अशा या मागणीसाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता आणि त्यांना निवेदन दिलं होतं. मग त्यांना आपण आपल्या आंदोलनामुळे हा काम सुरू होत आहे असा आनंदाच्या ह्याच्यात ते तिथं गेले होते आणि नेमकं तिथं काहीतरी कुरबुर झाली आणि हे जे आंदोलन करते आणि शेतकरी तिथं गेले होते त्यांचं म्हणणं असं आहे की पालकमंत्री तथा आमदार, यात आमच्या मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक तानाजी सावंत, त्यांचे पुतणे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत आणि त्यांच्या समर्थकांनी आम्हाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली. त्यातील जे त्या मोर्चाचे मुख्य संयोजक होते ते मेंगले यांनी तर आपल्या जीवालाच या सावंत, तानाजी सावंत आणि धनंजय सावंत यांच्याकडून धोका असल्याचंही म्हटलं आहे. त्यातच मग का हे प्रकरण थोडं वरवर असं वाटत असलं तरी याच्यात पण काहीतरी वेगळं असू शकतं हेही दिसतं. यातच <clears throat> गेल्या अनेक दिवसापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात राहावं की नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपल्याला धाराशिव कळंब मतदारसंघातून उमेदवारी देणार नाही हे स्पष्ट दिसत असल्यामुळं गेल्या महिनाभर या द्विधा मनस्थितीत असलेले कळंब तालुका शिवसेना प्रमुख, कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि बराच काळ कळंब नगरपालिकेवर आपलं वर्चस्व राखून असलेले शिवाजी आप्पा कापसे हे 14 सप्टेंबरला ज्यावेळी मुख्यमंत्री परंडा येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यासाठी येणार आहेत तेथे आपल्या समर्थकासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार असल्याचं अधिकृत वृत्त आहे. त्यासाठीच आज त्यांच्या अनेक समर्थकांनी, मग त्यात विजय पारवे, विजय गुरव, आपलं अजित पारवे, अजित गुरव, सुनील आणि अनिल शेळके, दोन वेळेस कळंब नगर पालिकेचे स्वीकृत सदस्य राहिलेले आणि कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहिलेले पत्रकार विजय सतीश टोनगे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आज उबाठा शिवसेना उबाठाला ह्याचे पद, आपल्या पदाचे राजीनामे जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखाकडे पाठवल्याचं पण वृत्त आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या कळंब धाराशिव मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि इतर नेते मंडळीला शिवाजी कापसे हे पक्षाचा त्याग करणार हे चाहूल लागल्यामुळेच त्यांनी आता डॅमेज कंट्रोलला सुरुवात केली आहे. आणि कालच शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख, ST महामंडळाचे संचालक राहिलेले आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात शिवसेना उभा करण्याचं काम केलेले असे नरसिंहांना जाधव यांचे सुपुत्र विश्वजीत यांना <clears throat> Kalamb शहराचं प्रमुख शिवसेना प्रमुख म्हणून त्यांची नेमणूक केली आहे आणि आज त्यांचे कळंब शहरात जागोजागी सत्कार पण होत असले. आता हा मतदारसंघ महायुतीत नेमका कुणाला सुटणार हेही त्रांगडा आहे, कारण हा मतदारसंघ भाजपही आपल्याला मिळावा अशी मागणी करत आहे. गेल्या वेळेस इथून शिवसेनेचा उमेदवार विजयी झाल्यामुळं शिवसेना एकनाथ शिंदेचा पण त्याच्यावर तसा दावा आहे. त्यातच राष्ट्रवादी अजित पवार पक्ष पण त्यांची नेते मंडळी पण आपल्याला एक जागा सुटते का याचा प्रयत्न करत असल्याचं वृत्त आहे. त्यामुळं मग इथून उमेदवारी कोणाला मिळणार? त्यातच हा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे पक्षालाच मिळणार म्हणून बऱ्या 2-4 दिग्गज नेत्यांनी यापूर्वीच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आहे. आता त्यात शिवाजी कापसे आणि त्यांच्या समर्थकांची भर पडणार आहे. त्यामुळं मग आता आणखी उमेदवारीची मागणी करणाऱ्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात एका जणाची वाढ होणार हे निश्चित. आणि यातून मग तो पक्ष काय तोडगा काढतो, कोणाला उमेदवारी देतो हे आपल्याला ऐन निवडणुकीच्या वेळेसच कळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.